गेली जाते, मारलं जातं. आमचं गावात कुठली चोरी झाली तर भटक्या विमुक्ताला पकडलं जातं. का हो? काय? किती आपण पूर्वग्रह दूषित आहोत, किती आपलं मन कलुषित झाले. हे लोक असेच, हे लोक तसेच. कधी आपण माणुसकीच्या वाटेवर येणार आहोत? हा, महामाणसाला मारणारा धर्म काय आहे? धर्म काय? म्हणून माणसाला जाळणाऱ्या माणसा,
माणसाला जाळणाऱ्या माणसा,
शिवा शिव पाळणाऱ्या माणसा,
शिवा शिव पाळणाऱ्या माणसा, शिवा शिव पाळणाऱ्या माणसा,
हो हो, शिवा शिव पाळणाऱ्या माणसा, तुला आता तुझा काळ भेटला, तुला आता तुझा काळ भेटला. काय पेटणार आहे मग? जातीचा लढा पेटणार आहे, धर्माचा पेटणार आहे, कशाचा पेटणार आहे? माणसाचा लढा आज पेटला, पेटला.
माणसाचा लढा आज पेटला, पेटला, माणसाचा लढा आज पेटला, पेटला.
फुलेंच्या लढाईत वाढला,
फुलेंच्या लढाईत वाढला,
हे फुलेंच्या लढाईत वाढला,
फुलेंच्या लढाईत वाढला,
कोण गाडा आज पुन्हा वाजला,
गाडा आज पुन्हा वाजला, गाडा आज पुन्हा वाजला,
कोण गाडा आज पुन्हा वाजला. मला खूप आनंद झाला की आपल्या या विद्यापीठामध्ये जागृती महोत्सव 2025 भरवला जातो आणि आपला सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, कुलगुरू, सगळा मित्र परिवार एकत्र येऊन हा जागृतीचा कार्यक्रम करतोय. अनोखं विद्यापीठ आहे तुमचं, जोरदार टाळ्या वाजवून तुमचं स्वागत करा. लोकांना जागृती नको आहे. आम्ही सगळ्या विद्यापीठात, मुंबई विद्यापीठाचे आम्ही विद्यार्थी आहोत. आत्ताच दिल्लीमध्ये DUला जाऊन आलो, JNUला जाऊन आलो. वाईट परिस्थिती सगळीकडेच. लोकांना संवाद साधायचा नाही सर. आमचं म्हणणं आहे, आम्हाला बोललं पाहिजे एकमेकांना.
बहुजन हिताय बहुजन सुखाय, याचंच लोकभाषेतलं व्हर्जन काय? चांग भलं. काय व्हर्जन आहे?
चांग भलं.
किती सोपं आहे. पण आपण आपल्या मनामध्ये द्वेष, आपल्या मनामध्ये पूर्वग्रह सोडून आपण आता बोललं पाहिजे, संवाद ठेवला पाहिजे. काल आम्ही पैठणमध्ये कार्यक्रम केला, नाथांच्या भूमीमध्ये, संत भूमीमध्ये. किती महाराष्ट्राची भूमी, भारताची भूमी, किती महान परंपरा या भूमीला आहे. पण काहीतरी जाती वर्चस्व ठेवण्यासाठी, काहीतरी आमच्या हितासाठी लोक द्वेष पसरवायचं काम करतायत. पण आमचं तुमचं आणि आम्हाला तुमच्याकडनं खूप आशा आहे. तुम्ही इंटेलेक्च्युअल लोक आहात, PhD करताय, डॉक्टरेट आहेत, कुलगुरू आहेत, प्राध्यापक तुम्ही सगळे होणार आहात. तुम्हीच या देशामध्ये पुढे जाऊन हा विचार पसरवणार आहात. त्यामुळे बांधवांनो, ही जागृती झाली पाहिजे. जागृती 2025 तुमच्यासाठी खूप जोरदार तुमचं स्वागत आहे. पण आपण हा भारतभर हा जागर आम्ही घालायला तयार आहोत आणि माणसाचा लढा पेटवायला आहोत. म्हणून माणसाचा लढा आज पेटला पेटला, माणसाचा लढा आज पेटला पेटला,
माणसाचा लढा आज पेटला पेटला.
क्या बात है. मंदार जाधव, सुजित गायकवाड, जोरदार टाळ्या वाजवा. ढोलक सुजित गायकवाड, ढोलक मयूर जाधव. क्या बात है. और फरमाइएगा. अण्णा भाऊ साठेंचे बळाले,
अण्णाभाऊ साठेंचे बळ आले,
वामनच्या मेहनतीला फळ आले,
वामनच्या मेहनतीला फळ आले, मेहनतीला फळ आले.
वामनच्या हो वामनच्या मेहनतीला फळ आले. अण्णाभाऊ साठेंचे बळ आले. बाबासाहेबांनी सांगितलं, या देशामध्ये राजकीय क्रांती होण्याच्या अगोदर सांस्कृतिक क्रांती झालीच पाहिजे, तेव्हाच या देशाला पुढे आपण घेऊन जाऊ शकतो. शाहिरांनी सांगितलं, लोकशाही आपल्या रक्तात नसते. बाबासाहेबांनी तसंच सांगितलं, कॉन्स्टिट्युशनल मॉरॅलिटी, संविधानिक नैतिकता आपल्याला शिकावं लागणार आहे, आपल्या जगण्यात आणावं लागणार आहे, विचारात आणावं लागलं आहे. आणि म्हणून आमच्या अण्णाभाऊंनी, बाबासाहेबांनी तेच काम केलं. पण आज काय चाललंय सगळीकडे? आहेत का लोक एकत्र? आहेत का लोक एकत्र? किती भेदभाव चाललाय हो. आमच्या अण्णाभाऊ मोठे का बाबासाहेब मोठे, शिवाजी का? अरे काय चाललाय हा भेदभाव? सर्वांनी लढा माणसासाठी उभारलेला आहे. आमच्या ज्योतिबांनी, शिवरायांनी, अण्णाभाऊंनी, प्रत्येक महामानवांनी आमच्या माणसाचा लढा पेटवलेला आहे. मग त्यांचा आता आपल्याला विचार पुढे घेऊन जायचा आहे. माऊली, माझे इथे जे काही बांधव आहेत त्यांना तुम्ही सांगा हा संदेश. अण्णाभाऊ साठेंचे फळ आले, अण्णाभाऊ साठेंचे
फळ आले,
अरे वामनच्या मेहनतीला फळ आले,
वामनच्या मेहनतीला फळ आले, वामनच्या मेहनतीला फळ आले.
हो वामनच्या मेहनतीला फळ आले. तोच लढा बर का, तोच लढा आज खरा वाटला. कोणता लढा? न्यायाचा, हक्काचा, समतेचा. तोच लढा आज खरा वाटला, तोच लढा आज खरा वाटला. मग तुम्ही सांगा, जातीच्या धर्माच्या लढ्यामध्ये पडणार तुम्ही धार्मिक होणार का नागरिक होणार? नाही, धर्म आपल्याला स्वातंत्र्य दिले आपल्या संविधानाने. हो, तुम्ही प्रॅक्टिस करा ना. घरामध्ये मी हिंदू आहे, मुस्लिम आहे, बौद्ध, ख्रिश्चन, शीख सगळं आहे, पण मी भारतीय नागरिक म्हणून पण आहे. संविधानाने तुम्हाला कर्तव्य पण दिलेत, अधिकार पण दिलेत. मग कोण धार्मिक का नागरिक? जोरात बोला, धार्मिक का नागरिक? म्हणून माणसाचा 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 लढा आज पेटला पेटला, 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 माणसाचा लढा.
बाबासाहेब आंबेडकर यांना अर्पण करणारे लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल जग बदल घालूनी सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव. जग बदल बदल जग बदल घालूनी सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
हजारो वर्षापर्यंत येडबनून ठेवलं. राहू केतू मध्ये ही पृथ्वी हे शेषनागाच्या मस्तकावर तरलेली आहे.
कष्टकऱ्यांच्या.
आणि ते जातीवादी म्हणतात ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली आहे. पण मला सांगा, पृथ्वीवर काय? ही युनिव्हर्सिटी आहे ना, ही युनिव्हर्सिटी बांधली कोणी?
श्रमिकांनी.
आपण बांधली. कष्टकऱ्यांनी, मजुरांनी आपल्या घामातनं उभी केली आणि याच्यातनं पृथ्वी निर्माण होते. आणि ही लोक म्हणतात ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली आहे. पण आमचे अण्णाभाऊ छाती ठोकपणे सांगतात, अरे ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून इथल्या कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली आहे. इथल्या कामगारांच्या तळ हातावर तरलेली आहे. म्हणून गुलामगिरीच्या या चिखलात, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत,
रुतून बसला काय रावत, रुतून बसला काय रावत.
गुलामगिरीच्या या चिखलात, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत,
रुतून बसला काय रावत, रुतून बसला काय रावत.
अंग झाडूनी निघ बाहेरी, अंग झाडूनी निघ बाहेरी, ठेविली वरती ठाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव,
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
हो, एक हिंदू शब्द म्हटला की सगळे एका छताखाली येऊन जातात. इथं आपलेच लोक वाटून दिलेत. बाबासाहेब बुद्धिस्टांचे, अण्णाभाऊ मातंगांचे, शिवाजी महाराज मराठ्यांचे. तिकडे एक चाललंय सगळं काम, आपल्याला फसवायचं काम चाललंय. दंगलीत आपलेच लोक आहेत आणि इकडे आपापसात लढाई लावली चालली आहे. आणि तिकडे त्यांची पोरं अमेरिकेत शिकवणं चाललंय मित्रांनो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथले दोन महत्वाचे शत्रू सांगितले, ते म्हणजे इथला भांडवलवाद आणि दुसरं म्हणजे इथली ब्राह्मणशाही. आणि हे दोन्ही अण्णाभाऊ साठे आपल्या गाण्यात कसं मांडतात? धनवंतांनी हा पिळले धनवंतानी अखंड पिळले, धर्मधानी तसेच छळले, धर्मधानी तसेच छळले, धर्मधानी तसेच छळले, धनवंतानी अखंड पिळले, धनवंतानी अखंड पिळले, धर्मधानी तसेच छळले, धर्मधानी तसेच छळले, धर्मधानी तसेच छळले. मगराने जणू माणिक गिळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव. हे चोर आहेत आणि साव झालेले आहेत, यांना आपण ओळखणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपण जागृत असणं सगळ्यात महत्वाचं आहे आणि आपला जागृती महोत्सव आहे, त्याच्यामुळे तुम्ही जागृत आहात. चोर जाहले साव सांगून गेले मला, सांगून गेले मला भीमराव, गेले मला. आहा. आला भारी. एकजुटीच्या या रथावरती, एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा पुढती,
आरुण होऊन चलबा पुढती, आरुण होऊन चलबा पुढती,
एकजुटीच्या या रथावरती, एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबा पुढती,
आरुण होऊन चलबा पुढती, आरुण होऊन चलबा पुढती.
नव महाराष्ट्र गिरवून जगती, नव भारत गिरवून जगती, करी प्रकट निज भाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव,
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला
जग बदल बदल जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, लोकशाहीर कॉम्रेड अण्णा भाऊ साठेंचा, लोकशाहीर कॉम्रेड अण्णा भाऊ साठेंचा.
क्या बात आहे. जग बदल घालून घाव सांगून गेले मला तुकाराम. जग बदलायचं असेल तर घाव घालावाच लागतो, थोडी कळ सोसावीच लागते. शरीराला जर रोग झाला असेल तर त्याचं निदान करण्यासाठी थोडी कळ सोसावी लागते. जसा आजार या देशाला फार पूर्वीचा झालेला आहे जातीयतेचा, पण या आजारावर औषध शोधलं होतं शिवरायांनी. शिवरायांनी औषध शोधलं आणि स्वराज्यामध्ये प्रत्येक जातीच्या मावळ्यामध्ये हातामध्ये तलवार दिली, ती केवळ स्वराज्यासाठी. तर शिवबाचं स्वराज्य हे आमच्या काळजामध्ये आहे आणि बाबासाहेबांचं संविधान सुद्धा काळजामध्ये कोरलेलं आहे. पण हे जनमानसात पेरण्याची आज वेळ जातीवर कशाचा? अच्छा, मग आम्हाला आमचा सोमनाथ मेलेला दिसतो, शासकीय हत्या त्याची केलेली दिसते. अशा असंख्य घटना आहेत, रोज एक ना एक घटना येते. म्हणजे आपण एवढे असंवेदनशील होत चाललेलो आहोत. याचं कारण एकच आहे की आपण आपल्या परंपरेपासून दूर जात आहोत. आपण दूर जात नाही, आपल्यावर ती भुरळ घातली जाते मीडियामधून, सगळ्याच गोष्टीमधून. पण आपल्याला स्मरण करावं लागेल इथल्या महामानवांचं. म्हणून प्रताप सिंग दादा त्यांच्या लेखणीमधून काय म्हणतायत ते आपण ऐकूया.
मित्र हो, आपली जी परंपरा आहे ती परंपरा बुद्धांपासून ते आतापर्यंत आताची सगळेच क्रांतीसाठी लढणाऱ्या प्रत्येक महामानवांसाठी ती परंपरा आपली आहे. आणि शिवराय ते भीमराय अशी ही परंपरा आपली आहे. म्हणून
आम्ही म्हणू जय शिवराय, तुम्ही म्हणायचे जय भीमराय. जय शिवराय, जय जय भीमराय.
जय भीमराय, जय जय शिवराय.
शिवराय ते भीमराय परंपरा बाया ज्योतिबा फुले,
फुले.
फुले.
ही आपली लाईन आहे, लाईन क्लिअर लाईन आहे आपली. म्हणून वामन वेलीवरचं एक बहरलेलं फूल, प्रतापसिंह दादा बोदडे यांच्या अजरामर लेखणीतील हे गीत दोनच राजे.
इथे गाजले.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. बहुजनांनी आपला राजा महाडी घोषित केला. मित्र हो, कोरियामध्ये एक असा माणूस आहे, त्यांचा असा एक अध्यक्ष आहे, तो म्हणतो की मी जशी हेअरस्टाईल केली तशी तुमची सुद्धा हेअरस्टाईल असली पाहिजे. पण शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सगळ्यांना सन्मानपूर्वक वागणूक देणारा माझा राजा छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असं सांगणारा माझा कुळवाणी भूषण राजा छत्रपती. म्हणून रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला.
बहुजनांनी आपला राजा महाडी घोषित केला.
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
दोन जन्मनी दोन वीरमणी असे शोभले, दोन वीरमणी असे शोभले, कोणी वीर बहादर.
दोन नरबली असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या एक त्या रायगडावर, एक चौदार फळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार फळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार. एक जिजा मातेने आणि एक मीरा त्याने, एक मीरा आत्याने, एक मीरा आत्याने. क्रांती निखारे, क्रांती निखारे असे.